येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. महादेव घे अवतार होई खंडोबा म्हाळसावर, महादेव घे अवतार होई खंडोबा म्हाळसावर, राही जेजुरी गडावर.
सिंहासनी महाराज विराजितांकी असे सुंदरा, भक्त दया कर वंदे धन्य धन्य तुम्ही अवतारा. शंभो जय जय कर्पूर गौरा, राम जय जय कर्पूर गौरा, तारी जय जय कर्पूर गौरा. मती मंदाविन झालो दाईण पार करी संसारा, काशी सुधारणा सांगत श्री गुरुजाती मत तारा. शंभो जय जय कर्पूर गौरा, श्याम जय जय कर्पूर गौरा, तारी जय जय कर्पूर गौरा. अक्षता घ्या. ओम कर्पूर पूर्णावतार संसार सारं रावसंतमृतारं ज्योत्यातंतम निर्जामती सहजरा प्राणा.
आपणा सर्वांना माहीतच असेल की मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून खंडेरायाचं षडरात्रोत्सव सुरू होतो. हा षडरात्रोत्सव एकूण 6 दिवसाचा आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी या उत्सवाचा शेवट होतो. आज नागदिवे या ठिकाणी नागदिवे पूजन आहे. आज नागदिवे पूजनाचा दिवस आहे. आज सकाळी श्रींची पूजा, महाअभिषेक आणि आरती या ठिकाणी संपन्न झाली. त्याचबरोबर आज सायंकाळी ठीक 6 वाजता आपल्या मंदिर गाभाऱ्यातच नव्हे तर या मंदिर परिसरामध्ये हजारो दिव्यांची या ठिकाणी उजळण केली जाणार आहे.
नागदिव्याचं या खंडेरायाच्या षडरात्र उत्सवामध्ये खूप महत्त्व या ठिकाणी आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की खंडेराया हा महादेवाचा अवतार आहे, मार्तंड भैरवाचा अवतार आहे आणि महादेवाच्या गळ्यामध्ये जो काही या ठिकाणी नाग असतो त्या नागाची या ठिकाणी दिव्यांनी पूजा केली जाते. म्हणून हा नागदिवेचा उत्सव हा तितकाच महत्त्वाचा आहे. खंडेरायाच्या परिवारामध्ये जे जे काही या ठिकाणी प्राणी आहेत त्यामध्ये घोडा आहे, कुत्रा आहे, गाय आहे, नाग आहे, या सर्व प्राण्यांची पूजा या षडरात्रोत्सवामध्ये केली जाते. अशा रीतीने आजचा हा नागदिवेचा कार्यक्रम आज सायंकाळी 6 वाजता या ठिकाणी संपन्न होणार आहे. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होईल. त्याचबरोबर उद्या चंपाषष्ठीचा दिवस आहे. सकाळी 6 वाजता श्रींची पूजा, महाअभिषेक या ठिकाणी संपन्न होईल. सकाळी 11 वाजता या ठिकाणी खंडेरायाच्या भक्तांसाठी महाप्रसादाचं सुद्धा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. रक्तदान शिबिरासारखे सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजलेले आहेत. दुपारी 2 वाजता या ठिकाणी श्रींच्या पालखींचं श्रींची पालखी या ठिकाणी मार्गस्थ होईल. अशा रीतीने भरपूर धार्मिक आणि सामाजिक उपक्रमाचं आयोजन मंदिर समितीद्वारे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सर्व खंडेराया भक्तांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. जय मल्हार.